नर्मदे हर. सकाळचे पाच वाजले, सकाळचे सहा वाजले आणि ह्या परिसरात आपण रात्री मुक्काम केलाय. या ठिकाणी आपली बॅग सगळेजण आवरून तयार आहेत. बाबाजी नर्मदे हर. सकाळचे सहा वाजून वीस मिनिटं झाले आहेत आणि आपण नीलकंठ या गावातून निघतोय. आता आपण निघलोय चिमटी गावाच्या दिशेला. इथून आहे सव्वा किलोमीटर आणि सोबत सगळे परिक्रमावासी. आज दोन परिक्रमावासी आम्हाला सामील झालेत. बाबाजी नर्मदे हर.
भगवान महाराज, भगवान महाराज, भडगाव पिंपरखेड.
चला नर्मदे हर.
नर्मदे हर.
सकाळचे सहा वाजून चाळीस मिनिटं झालेत. चिमटी या गावात पोहोचलोय. जसं जसं आपण इकडं अमरकंटकडे जातोय तसं तसं थंडी काय विषयच नाही, वाढत वाढतच चाललेली आहे. आणि अशा थंडीत सकाळी पहाटे थंडगार पाण्याने स्नान करून पुन्हा एकदा शरीराला गरमी भरून पुढा प्रवास चालू करता येते. सगळेजण नर्मदे हर. चिमटी या गावातून आहे ना एक एखादा किलोमीटर पुढं आल्यानंतर इकडं डाव्या बाजूला रस्ता लागतो कच्च्या वाटेचा, तिकडून आपण प्रवास करीतोय. थोडा रस्ता पाणी दिलेलं आहे त्याच्यात जरा चिखल आहे, पण चला नर्मदे हर. चला बाबा पुढे. बघा जास्त पाय खोलला तर काठी टेकून बघा बरं का. दाईवर पडलेलं आहे, पाणी बी दिलेलं आहे, स्प्रिंकलर उभा आहे तिकडे. आज एकदम चिखोलाचे सकाळपासून.
पायवाटेचा रस्ता एकदम शेतातला. आणि तसे आपल्याला बांधाचे रस्ते काय नवीन नाही, ते घरी असले आपण बांधानीच चालायचं काम करीत असतो. फक्त बुट चपला या भरात्यात काहींच्या तुटात्यात एवढाच विषय. एकदम आल्हाददायक सकाळी धुकं पडलेलं आहे. थंडी तर काय विषय नाही थंडीचा. मस्त. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आजची पण सकाळ खूप छान झाली. दोन झाडाच्या मधून सूर्यदेवाने आपल्याला दर्शन दिलंय. आता या ठिकाणी येऊन आपला रस्ता खुटलाय, आता कुठं जायचं लक्ष द्यायना, तर बघू आपण पुढं शोधून. दोन चार किलोमीटर. हां चला मग, काय अडचण नाही, लांब जरी असलं तरी जायचंच आहे.
तो पूल का बरोबर.
तर इथून बराच लांबवरती एक पूल दिसतोय, आपण जाऊन बघू पुलावरून रस्ता आहे का. आता एक पायवाट दिसली, बघू बरोबर आहे का चुकीची आहे.
नाही, तीच बरोबर आहे आता.
आज दोन डिसेंबर, परिक्रमेचा आजचा आपला एक्कावन्नावा दिवस. आता इकडं स चपला चिखल होता, त्याच्यामुळे नानीची चप्पल तुटली परत एकदा.
अरे देवा,
काही करून नदी क्रॉस करायची आहे. तर समोर गाव आहे.
नानी कसं करायचं?
आता काय कर, चप्पल घ्यावं लागत दुसरी, तर शिवा लागेल चप्पल ती.
बर बर करू करू, काय अडचण
काहीतरी हा थांबावंच लागणार आहे. नाणीची हाल होईल नाही तर.
नाही. नाही नानीचं
बांधा नानी, पाय घाला.
नाणीची हाल होईल नाही तर.
नानीचं पाय बांधिता का?
हा, पाय टाका.
बाई माझी माझी लय हाल झाले.
हा, मी नाही बांधली का मग?
बर
मी अक्षर रडले माहिती का माग, चालताच येईना मला.
नाही, चप्पल काढून घ्यायची चिखल आल्यावर. आता कशाला बांधतात, चला.
चला आता नको, नाही जाणार ग चप्पल.
टाका ना पाय. अहो पाय घाला नाही म्हणे, नाही जाणार.
आणि इंजिनियर, नवीन इंजिनियर यांनी सिस्टम बनवलाय बघा.
वर करा.
नानी लागू होतं का सांगा, थोड्या वेळाने चालता आलं का?
हा.
ये पगडंडी से जाना है
नर्मदे हर.
नर्मदा, कहाँ से जाना है? कहाँ से?
हाँ, ये रास्ता, वो झाड़ दिख रहा है, ये मेड़, वो टेकर किनार किनार सीधा रोड पर पहुंच जाओगे आप।
हाँ ओके चलिए, नर्मदे हर.
नहीं
वहाँ भी तो न, न, नदी के रास्ते करना पड़ेगा ना नाला.
कोई है, हाँ थोड़ा सा है, ज़्यादा बड़ा नहीं है, सूखा है।
सुखा है, ठीक है, सुखा है तो निकल जाएंगे.
हाँ सूखा।
बराच वेळ आपण वावरातून पायवाटेने प्रवास केलाय आणि सकाळचे आता आठ वाजलेत आणि इकडं मेन रस्ता बी आता आपल्याला दिसलाय.
हो मैया गुटनी व बाई.
हम्म. कुठं काय झालं बघा.
चालता येणार मला.
आता जे गाव लागलंय ते खडगाव. हा पूल क्रॉस करून आता आपण इकडं आलोय आणि ह्या दिशेला चाललोय. तिथं लिहिलेलं आहे, छोटा पांढरा बोर्ड दिसतो त्याच्यावर, नर्मदा परिक्रमा मार्ग खडगाव. तर इथं चहाची प्रसादी.
एक कोरा बनाना
नाही नाही, काही बरोबर नाही, काय नसला तरी चालेल मला.
है? नहीं नहीं बनेगा.
काही नाही, त्याच्यातच काढून घेतो.
हा?
काली बनाना एक
एक खाली.
नर्मदे हर मैया.
नर्मदे हार.
कालीवाला बाबा.
काली चाय काली टोपी वाला बाबा.
काली टोपी वाले. नर्मदे.
नर्मदे हर,
ते त्यांनी आणखी नर्मदे हर नर्मदे हर बापू नर्मदे हर बाबा. मग तिथून आम्ही काय केलं, तो मी तर फसलो. म्हटलं आता उपाडायला बी कोणी आज इकडे बोलून काही उपयोग नाही. मग मी काय केलं, मैया तुझी इच्छा ना.
नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर, नर्मदे हर.
माझ्याजवळ जास्त आहे म्हणून म्हटलं.
सकाळचे साडेआठ वाजले. खडगाव ह्या गावातून आता आपण पुढे निघतोय, बाकीचे पुढे गेले तर. बाबाजी नर्मदे हर. दहा वाजलेत. ग्रामपंचायत बाबरी इकडं आता आपण निघालोय. बाबरी ह्या गावातून आपण बाहेर पडलोय. सायकलवाले बाबाजी परत एकदा भेटलेत.
थेट पात्रामधून आज रस्ता आहे चालायला. इकडं वाळूचं काम चालू आहे उपसा. बाबरी गावातून बाहेर पडलं ना तर असा रस्ता लागतोय वाळूचा. इकडं उजव्या बाजूला मैयाचं पात्र आहे आणि इकडं वाळूचं निहान चालू आहे. अशा रस्त्याने चालताना जरा पाय फासाफासी होती बरं का, म्हणजे चालायला थोडा स्पीड कमी होऊन जातो.
दोन्ही हात नाही.
वो अपन सही जा रहे थे.
हाँ, नहीं बाबा.
उधर ज्यादा होता,
उधर जाओगे तो उधर आगे आए.
इधर से जाओ फिर. चलो बाबा जी, इस साइड से चलो.
नहीं, उधर उधर से पानी में से जाने.
बाबा जी कैसा करेंगे?
कैसा करेंगे, उड़ के जाएंगे.
इधर से जाओ, इधर से. इस या या स्पीड कम है, जाओ.
देखेंगे ना, दोनों का देख रहा ना मैं.
<laughs>
<laughs> चलो चलो चलो, दोनों चलो.
ही अं, दुसरी नदी येऊन मिळते इकडं मैयाला. पायी चालायला सगळ्यात एक नंबरची वाट म्हणजे अशी बरं का. चिखलात चाललं तरी अडचण होती, डांबरीवर सिमेंटावर चाललं तरी अडचण होती, पाय आदळत आहेत. पण असं पोपाट्यात एक नंबर. आता आपण जिथून चालतो ना तिथं अख्ख्या रस्त्यावर बी वाळू आहे. समोर जे दिसतात ना होड्या, त्या बी वाळू उपसायच्याच. आता जे आवाज येतोय सगळ्या म्हणजे इथं वाळू उपसायचं काम चांगल्या पद्धतीने चालू आहे भरपूर. बाबाजी गाव कोणसा आहे?
जाजना.
जाजना.
हाँ, आगे मट्ठा गांव है.
ओके, मट्टर गाव.
हाँ, मट्ठा गांव.
इस साइड जाना है ना, यहाँ से जाना है ना?
हाँ, ये
ओके, थोडा आराम करतोय आता इथं सगळेजण,
ये दो किलोमीटर है.
मग इकडे जायचं आपलं. बोरं दिले आपल्याला आता बाबाजींनी, म्हणजे अजून दिले पण हातात दोन तीनच आहेत.
मंडरोड साडे अकरा वाजलेत. नहलाई तीन किलोमीटर. आपल्याला नेमकं कोणत्या गावात जायचं हे काय माहीत नाही आहे. आपल्या पुढे जे चाललेले आहेत त्यांच्या हिशोबाने आपण चालतोय. अकरा चाळीस झालेत. गाव मठ्ठा गाव टप्पर इकडं आपण पोहोचलोय.
मठा.
तिची पाटी लिहिली होती ना मठ्ठा गाव, तिथून जवळजवळ एक दीड किलोमीटर पुढं आलोय. आता गाव संपलंय का सुरू व्हायचंय ते काय कळा ना. सिमेंट रस्ता लागून आहे. परत एकदा मठ्ठा गावचा बोर्ड लागलाय, म्हणजे मठ्ठा गाव आलंय.
ते चालले जाते फिर अभी बैठना पड़ेगा.
का म्हणून थांबलोय?
इथं आलं ना देवाला.
ते तुमच्यासाठी काही आहे. तू येऊ राहिला म्हणून बसलो आम्ही दादा.
ते माग आहे ना एक.
ठिकाणी मठ्ठा या गावात सोहन सिंग यादव म्हणून अं, एक गृहस्थ आहेत, सद्गृहस्थ आहेत.
हां हां
ते परिक्रमावासियांना जेवणाची व्यवस्था करून ठेवतात.
बारा वाजलेले इथं आपण मठ्ठा गावात पोहोचलोय. हे मजेशीर मजेशीर गावं लागले. दही गाव लागलं होतं अगोदर, आता हे मठ्ठा गाव आहे. तर आजचं भोजन ह्या घरी आहे. दुपारचे एक वाजून दहा मिनटं झालेत आणि आता प्रसादीसाठी बोलवून आलंय.
सीताराम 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 सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम राम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम सीताराम
राम सीता राम सीता राम.
तर आता या ठिकाणी भोजनानंतर जवळपास एक तास आपण आराम केलाय. अडीच वाजलेत. आता आपण निघतोय पुढल्या प्रवासाला.
हाँ, तुम्हारे हाथ से मैया गांव की सेवा, माँ बाप की सेवा, परिवार की
नर्मदे यार, नर्मदे यार.
मैया के हाथ से अपन को एक नाम मात्र के हैं.
सेवा अच्छी.
तर निघतोय आता आपण इकडे.
नर्मदे हर.
परिक्रमा मार्ग इकडं जायचं आपल्याला. नेलाय गाव लागलंय. हम्म
नर्मदे हर मया नर्मदे.
नर्मदे थोडा विश्राम करून निघू आता परत. तीन वाजून पाच मिनिटं झालेत. नेहलाई ह्या गावातून आपला प्रवास चालू आहे. पुढचं गाव लागलंय. तर रेऊ गावात आपण आता पोहोचलोय. पुढच्या बाकीची परिक्रमा पुढे आराम करतायत थोडे. रेऊ गावातून आता आपण बाहेर पडतोय. तीन वाजून चाळीस मिनिटं झाले तर आणि आपल्याला जिथं पोहोचायचंय ते बुधनी घाट इथून सहा किलोमीटरवरती आहे. नर्मदे हर. आता मी जे बुधनी घाट बोललो तर ते चुकून झालं. आवरी घाटला पोहोचतोय आम्ही आज मुक्कामासाठी. बुधनी घाट आणखी काही अंतर पुढे, उद्या परवा कधीतरी आपण तिकडे पोहोचू. रेवा सदन गाव राम तहसील रेटी. थोडा वेळ ह्या आश्रमामध्ये थांबन. आता परत पुढा प्रवास सुरू झालाय. चार वाजून वीस मिनिटं झालेत. ग्रामपंचायत मर्दानपूर, मर्दानपूर या गावातून आपण आता चाललेलो आहे. साडेचार वाजलेत. मर्दानपुरा गावाच्या बाहेर पडतोय. नर्मदे हर.
पाणी तर नाही दे बाबा.
हा पाणी देऊ. पाच वाजलेत.
ट्रॅक्टरची साऊंड सिस्टीम लयच भयंकर आहे इकडे बघा. अवली घाट चार किलोमीटर आहे अजून, पाच वाजले आता. अवरी अवली घाट तीन किलोमीटर. आज काय झालं का दुपारचं जे भोजन प्रसादी होती ना, खूप आग्रह होता आणि थोडं महाराष्ट्रीयन टाईपचं भोजन भेटलं, त्याच्यामुळं जरा आज गाडी ओव्हरलोड झाली आणि त्याच्यामुळं चालायला बी थोडा टाईम लागलाय. पण शेवटी आता आपण अवली घाटावर पोहोचलोय. बाकीचे आपले मेंबर पुढे चाललेलेच आहेत. ग्राम अवली घाट.
हा, आणि मग काय ते नर्मदे हा.
नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर. सहा वाजलेत, आपण आश्रमात पोहोचले. इथं आश्रमात आज व्यवस्था नाही दिसत आहे.
पुढे जायचंय आता, पुढच्या आश्रमावर जायचंय आपल्याला. तिथं जेवणाची सोय नाही आहे म्हणून.
बर ठीक आहे, आज उपाशी राहून मग
हा, मी तर म्हणले आज आपण काय जेवणाची आपल्या अपेक्षा पण नाही.
अं, बिस्किट आणू.
हा, म्हणजे वडे उडे आणू.
हा,
चल.
कचरं होतं बारीक बारीक, काहीच नव्हतं, पण बस समाधानी झाले ना आपण झालो.
आजची भोजन प्रसादी.